नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब तुम चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार तेवीस डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण पाहत असाल तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असू तर आपल्याला जाणवेल की नागपूरमध्ये थोडाफार प्रमाणात आज ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच नागपूरच्या लगत असलेल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. थोडं तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण शेजारी जर पाहायला गेलो त्यानंतर नंतर जळगाव जिल्ह्यातील काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहेत. सोबतच धुळेमधील काही भागसुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला स्क्रीनवरती जर आपण पाहत असाल तर दिसत आहे. सर्व ठिकाणी असे ढगाळ वातावरण नसेल, थोड्या प्रमाणात तुरळक असे ढगाळ वातावरण असणार आहे. जर आपण नाशिक जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर नाशिकमधील मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला आज दिवसभर ढगाळ वातावरण दिसत आहे. आज सकाळी अकरा वाजल्यानंतर हे ढगाळ वातावरण असेल. मालेगावमध्ये थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण असेल. मनमाडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आपण जर जळगावमधील जामनेरमध्ये पाहायला गेलो तर जामनेरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जळगावला लागून असलेला भुसावळमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर हा काळा पट्टा आपल्याला दिसत आहे, याचा अर्थ की ढगाळ वातावरण आहे त्या ठिकाणी. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिक, धुळे, जळगाव हा पट्टा ढगाळ वातावरणाचा असणार आहे. आज दिवसभर हे ढगाळ वातावरण राहणार आहे. नाशिकमध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण असेल आणि तापमानामध्ये सुद्धा नाशिकमध्ये घट झालेली असेल. थंडीचे प्रमाण नाशिकमध्ये वाढलेले आपल्याला दिसत आहे. इगतपुरीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण वाढ दिसत आहे जर आपण पाहत असाल तर. जर आपण इकडे पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की बीड जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये परळीच्या थोडाफार माजलगावमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर लातूर जिल्ह्यातील थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. सोलापूरमध्ये सुद्धा पंढरपूरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. इकडे जर आपण सांगली जिल्ह्यात पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जसे की जत, कुची, तासगाव या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. कोल्हापूरमधील थोड्याफार प प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. कोल्हापूरमध्ये जर आपण पाहायला गेलो तर कागल आणि इचलकरंजी या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर बाकीच्या ठिकाणी वातावरण स्वच्छ असे राहील. सोलापूरमधील आपण पाहिलं तर पंढरपूर आणि मोहोळच्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की साताऱ्यामध्ये थोडाफार प्रमाणात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. ज जसं की वडूजमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. बाकी अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.